निर्णय घेऊन आम्हाला सांगतील.
जय कोल्हेवाडी हा संघ उपस्थित झालेला. आता मात्र दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
नाणेफेकीसाठी शरदजी बाई.
नाणेफेकीचा कौल जातोय 10 मिनिटांचं आणि दुसरं सत्र 10 मिनिटांचं, एकूण सामना 20 मिनिटांचा. एक जबरदस्त मित्रांनो हा सामना बघण्यासारखा आहे. कृपया कोणी जायचं नाहीये. आजूबाजूला कोण वडापाव खात असेल मगाशी सांगितल्याप्रमाणे तयार, मान्यवर तयार, समालोचक तयार, प्रेक्षक तयार आणि सामन्याला सुरुवात. अचल 8 नंबर जर्सी माफ करा, अथर्व. अथर्वला या ठिकाणी पहिल्याच रेडमध्ये एक साखळी पद्धतीचा अवलंब केला जातोय आणि पहिलं गुणांकन प्राप्त होतोय ते कोल्हेवाडी संघाला. दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत. दोन्ही संघ अतिशय नावाजलेले असे संघ आहेत. दोन्ही संघ अंतिम सामन्यापर्यंत मजल मारणारे संघ आहेत. त्यामुळे हा जो सामना आहे ना ते सर अतिशय रंगतदार सामना या मैदानावर रसिक प्रेक्षकांना बघा.
आपल्या संघाला खातं उघडून देतोय. परत एकदा स्वतः डावा कोपरा टार्गेट करताना हाताने गडी मारण्याचा प्रयत्न मध्यभागी. परत एकदा मध्यरेषेजवळ कोणतेही यश नाही आपल्या मैदानात सुखरूप परत.
निश्चितपणे पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतो तो हा खेरशेत संघाकडून. खेरशेत बाटलेवाडी संघ अतिशय नावाजलेला असा संघ आहे. बऱ्याचशा ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे अंतिम सामन्यापर्यंत मजल मारणारा असा हा संघ आहे. आणि पलीकडे जर का बघितलं तर कोल्हेवाडी संघ सुद्धा एक नावाजलेला असा संघ आहे. बघूया कुठला संघ या सामन्यात बाजी मारतो आणि पुढील सामन्यात प्रवेश करता येतो. आक्रमण होतं कोल्हेवाडी संघाकडून. आता मात्र do or direct third raid. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. एक थोडासा बॅक बाटलेवाडी संघाकडून आणि एक गुणांकन प्राप्त होतोय ते या बाटलेवाडी संघाला. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय बाटलेवाडी संघाचा हा खेळाडू. 5 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना बोनस ऑफ आहे. प्रो कबड्डीमध्ये नियम आहे, 5 किंवा 5 पेक्षा कमी डिफेंडर जर का मैदानात असतील तर कुठल्याही चढाईपट्टीला बोनस मिळत नसतो. त्या ठिकाणी एक चुकीची पद्धत पकडण्याची केली होती आणि त्याचा फायदा होतोय तो या खेरशेत संघाला. कोळी सर.
नक्कीच सर, दोन्ही संघ तुल्यबळ दिसतात. थोडीशी पडझड झालेली आहे कोल्हेवाडी संघाची, पण हरकत नाही. सामना आत्ता सुरू झालाय, थोडस वॉर्मअप झालंय चांगला बऱ्यापैकी. दोन्ही संघांचा बराचसा वेळ अवधी मिळालाय. सामना अतिशय पाहायला मिळणार
म्हणतो पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे या रेडमध्ये या खेळाडूला आता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. एखादं गुणांक प्राप्त करणं गरजेचं आहे. एक राईट कॉर्नरचा डिफेंडर थोडासा कोळसर गाफील होता आणि त्याला रनिंग हँड टच केला जातोय, एक टच केला जातोय आणि निश्चितपणे एक गुणांकन प्राप्त होतोय ते या कोल्हेवाडी संघाला. ही सुद्धा do or direct third raid, तिसरी चढाई आहे, महत्वाची चढाई आहे ती या खेरशेत भाटलेवाडी संघाकडून. 2-2-1 क्षेत्ररक्षण असताना बोनस ऑफ आहे म्हटल्यावर थोडीशी प्रयत्नांची पराकाष्ठा ही करावी लागणार आहे. खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न असणार आहे तो या खेळाडूचा. आता मात्र पुन्हा एकदा एक बॅक डिफेन्स करण्याचा प्रयत्न आहे आणि छान ऍडव्हान्स टॅकल केला जातो. एकटा मात्र भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपट्टू मैदानात येतो. सुरुवातीला जर का बघितलं तर ज्याने चढाई आता केलेली आहे कोल्हेवाडी संघाकडून हा खेळाडू बऱ्याचशा साधारणतः 2 ते 3 मिनिटं मैदानाच्या बाहेर होता. आता मात्र
आहे. सांगितलं होतं की मी चढाई करतो, परंतु थोडासा बॅलन्स गेलाय, लॉबीमध्ये गेलाय चढाई करताना आणि बाद झालाय, स्वतःच पत्त्यावर पडलाय. समोरच्या संघाला एक चपळ असा अचल आपण नाव सांगितलं, अतिशय उत्कृष्ट वेगवान चढाई आहे. पाहू शकतो या खेळाडूची. 9 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू, ज्याची पकड झाली होती मागच्या चढाईमध्ये, स्वतःचा उजवा कोपरा टार्गेट करताना निदान रेषा सहजपणे पार करतो. पाहूया परत एकदा पकड होते का? यावेळेला मात्र पकड झालेली आहे.
पुन्हा एकदा 2-1-1 क्षेत्ररक्षण आहे. आणि पहिल्या सत्रामध्ये जर का बघितली तर थोडीशी उभारी देण्याचा प्रयत्न केला जातो तो भाटलेवाडी संघाकडून. आता मात्र चढाईपट्टू थोडासा गाफील होता आणि त्याचा फायदा घेतला. तिकडे टाइम आउट आहे, तुम्हाला टाइम आउट नाही. सामन्याला सुरुवात होते. थोडंसं चर्चासत्र झालं. ते जर बघितलं तर कर्णधाराने, संघ व्यवस्थापकाने आपापल्या खेळाडूंना या ठिकाणी मार्गदर्शन केलं जाते आणि पुन्हा एकदा खेळायला सुरुवात होते. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. मला वाटतं अथर्व अचल याचा भाऊ आहे बाटलेवाडी संघाकडून. उंचपुरा चढाईपट्टू ज्यांना 8 नंबरची जर्सी परिधान केले. भारतीय क्रिकेट संघामध्ये जर का बघितलं तर युसुफ पठाण आणि इरफान पठाण जसे आक्रमण होते. 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. एक उंच पुरा 5.5 ते 6 फूट उंचीचा असा हा खेळाडू आहे. कबड्डी खेळायला साजेसा असा हा खेळाडू 3 नंबर जर्सी परिधान केलेला. मात्र म्हणावं तसा खेळ होत नाहीये कोळी सर या खेळाडूकडून. त्यामुळे अपेक्षा असणार आहेत कोल्हेवाडी संघाच्या.
नक्कीच आपल्या संघासाठी प्रयत्न करतोय सर.
वेळाभावी
एक छोटासा खेळाडू चढाई करताना 4 नंबर जर्सी परिधान केले. 6 खेळाडूंसमोर सुंदर चढाई, पकडा असं आव्हान करतो. पाहूया आव्हान स्वीकारतोय का समोरचा संघ का गडी बाद करण्यात यशस्वी होतोय. सुंदर अशी चढाई, हाताने गडी मारण्याचा परत एकदा प्रयत्न मध्यभागी आणि टाइम अप झालाय आणि रेडर बाद करण्यात आला. या ठिकाणी मात्र परत एकदा
ज्याने 3 नंबरचे जर्सी परिधान केले असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. एक छान बदलाली ते बघायला मिळताना एक बाजूने आता मात्र सुपर टॅकल ऑन आहे. जर का 3 किंवा 3 पेक्षा कमी डिफेंडर मैदानात असतील अशा वेळी जर का चढाई मात्र शेवटचा चढाईपट्टू ज्याने 10 नंबरची जर्सी परिधान केली याची जर का चढाई बघितली तर आपल्याला कल्पना येणार आहे निश्चित त्या सामन्याकडे. 8 नंबर जर्सी परिधान केलेला अथर्व एक नावाजलेला असा खेळाडू कोल्हेवाडी संघाच्या प्रांगणामध्ये.
गुण मिळतोय. परत एकदा 9 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू ज्याला सलग 2 चढाईमध्ये पकड करण्यात आली होती आणि हॅट्रिक होते पकडीची.
सत्र म्हणजे दुसऱ्या सत्राला खेळायला प्रारंभ झालेला आहे. आता जर का बघितलं तर संयम राखणं गरजेचं आहे ते खेरशेत बाटलेवाडी संघाच्या आणि एक जोरदार आक्रमण करणं गरजेचं आहे ते कोल्हेवाडी संघाच्या बाजूने. होय सर. अचल एक नावाजलेला खेळाडू, स्वतः कर्णधार, 11 नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू. एखादा डिफेंडर जर का गाफील असला की अचल मात्र त्याला अचूक लक्ष केंद्रित करतो खेरशेत संघाकडे. होय सर.
नक्कीच अचल अतिशय उत्कृष्ट चढाईपटू. आता वाट एक वेगळी मजा आहे. दोन्ही संघाचे खेळाडू त्या वृत्तीने खेळतायत, प्रत्येक गोष्ट पॉझिटिव्ह घेतो. चढाईपट्टा
आता मात्र बघूया आता
प्रतीक्षा करायचे, पंचांचा निर्णय हा.
सुपर रेड केली जाते, 3 गुण. आता मात्र ही do or direct third raid आहे. पहिल्या 2 चढाई निष्फळ झाल्या, त्यामुळे या रेडमध्ये एखाद्या जर्सी परिधान केले असा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. 2-1-2 क्षेत्ररक्षण असताना 5 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होतो. एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला. जोपर्यंत अचल मैदानात आहे तोपर्यंत कोणाचीच चालणार नाही.